नमस्कार, मी तुषार मनोहर पुयाड, Harshal Study Point या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपण जे बघत आहे महत्त्वाचं म्हणजेच अकरावीचा ओल्ड इतिहास बघत आहे या ठिकाणी, ठीक आहे. याच्यामधले आपण उठाव बघितले, त्याच्यानंतर आपले राष्ट्रवादी चळवळी वगैरे हे सर्व आपण बघितले, ठीक आहे. त्याच्यानंतर वीर सावरकर यांचे कार्य, त्याच्यानंतर राष्ट्रवादी संघटना वगैरे हे सर्व बघितले. आज बघणार आहे महत्त्वाचं म्हणजेच काय, आपण समजा इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापनासुद्धा बघितली, त्याच्यामधलं आपण मावाड, त्याच्यानंतर जहाल आणि आज बघणार आहे आपण गांधीवादी युग, गांधीयुग, त्यालाच आपण गांधीयुगसुद्धा म्हणतो, ठीक आहे. असा प्रयोग करत करत आपण इतिहास संपवायचा आपल्याला. सोबत म्हणजेच आज आज काय बघणार आहे तर आपण असं आज बघणार आहे गांधीयुग बघणार आहे, ठीक आहे. म्हणजेच महात्मा गांधी आले आणि महात्मा गांधी त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे काही योगदान दिलं त्याच्यामधलं आपण बघणार आहे. सुरुवात करू आपण लेक्चर आपलं. इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा स्वातंत्र्यपूर्व काळातील काँग्रेसच्या कामगिरीचा तिसरा आणि अखेरचा कालखंड मानला जातो. म्हणजेच कोणता कालखंड, त्यालाच गांधीयुग म्हणतो. तो गांधीयुग म्हणून ओळखला जातो. या कालखंडात राष्ट्रीय चळवळीचे नेतृत्व महा महात्मा गांधींनी केले. त्यामुळे असहकार चळवळ ते चले जाव चळवळ या काळातील आंदोलनात तीव्र होत गेले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात चळवळ नेतृत्व यशस्वी झाली, ठीक आहे. म्हणजे ज्यांनी जी च चळवळ केली ते कशी झाली, यशस्वी झाली. समोर याच्यामधलं आता महात्मा गांधी बघू. महात्मा गांधीचं कार्य आणि महात्मा गांधी थोडासा परिचय घेऊन घेऊन या ठिकाणी बघा. महात्मा गांधी अठराशे एकोणसत्तर ते अठरा एकोणीसशे अठ्ठेचाळीस. मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर एक अठराशे एकोणसत्तरमध्ये गुजरात राज्यातील पोरबंदर येथे झाला. हा प्रश्न आहे आपल्याला. पोरबंदर येथेच त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झाले. मुंबई येथे उच्च शिक्षण घेऊन ते बॅरिस्टरची पदवी घेण्यासाठी इंग्लंडला गेले, ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. त्यांनी मुंबईत काही काळ वकिली सुरू केली. त्यानंतर पुढे ते दक्षिण आफ्रिकेत गेले, तेथेही त्यांनी वकिली केली. याच ठिकाणी त्यांनी राजकीय आणि सामाजिक कार्याची सुरुवात केली सुरुवात झाली. आफ्रिकेत असताना जॉन रस्किनने लिहिलेल्या अनटू this last या पुस्तकाच्या वाचनानंतर महात्मा गांधीजींमध्ये आमूलाग्र परिवर्तन घडून आले. हा प्रश्न आहे, गांधीजीमध्ये आफ्रिकेने कोणतं पुस्तक वाचलं? जॉन रस्किनचं अन टू this last या पुस्तकामध्ये वाचल्यानंतर आमूलाग्र बदल घडून आले. स्वातंत्र्य व समता या लढ्या देण्या देणारा नेता म्हणून आफ्रिकेत त्यांना मान्यता मिळाली. दक्षिण आफ्रिकेत सॉरी दक्षिण आफ्रिकेत त्यांनी त्यांनी एकोणीसशे सात एकोणीसशे चौदा या काळात अनेक सत्याग्रह चळवळीचे आयोजन केले. हे महत्त्वाचं आहे. भारतात सत्याग्रह करण्याआधी त्यांनी च महत्त्व सत्याग्रह कुठे यशस्वी करून दाखवले तर दक्षिण आफ्रिकेमध्ये, हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. दक्षिण आफ्रिकेतून महात्मा गांधीजींनी भारतात आल्याबरोबर त्यांनी देशातील एकंदर परिस्थितीचे अवलोकन केले. महत्त्वाचं म्हणजेच काय, या ठिकाणी नऊ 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 जानेवारीला भारतामध्ये ते आले होते, ठीक आहे. नऊ जानेवारीला भारतामध्ये आले होते आणि नऊ जानेवारी त्याच्या म्हणूनच त्या त्यामुळेच भारतातील नऊ जानेवारी हा प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. हे पण लक्षात ठेवायचा की गांधीजी महात्मा गांधीजी नऊ तारखेलाच भारतामध्ये आले होते, त्याच्यामुळून भारतीय प्रवासी दिवस म्हणून नऊ जानेवारी हा साजरा केला जातो. हे पण लक्षात ठेवा. नऊ नऊ जानेवारी दोन हजार पंधराला आले होते, ठीक आहे. भारतातील अतीव दैन्य आणि दारिद्र्य पाहून त्यांचे मन विषण्ण झाले. त्यातूनच त्यांनी आपल्या जीवनशैलीत बदल केला. पंचवीस मे दोन हजार पंधरा रोजी त्यांनी साबरमती नदीच्या किनारी सत्याग्रह आश्रम स्थापन केला. कधी तर पंचवीस मे दोन हजार पंधरा रोजी. पुढे साबरमती ते एकोणीसशे छत्तीसच्या सुमारास म्हणजे सेवाग्राम येथे आले. तर एकोणीसशे छत्तीसला कुठं आले तर सेवाग्राम या ठिकाणी, म्हणजे सेवाग्राम म्हणजे वर्धे या ठिकाणी आले. महात्मा गांधीच्या राजकारणातील प्रवेशामुळे एका नवीन युगाची सुरुवात झाली. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळेस त्यांनी प्रवेश केला त्याच्यामुळे नवीन युग म्हणले जाते, त्यालाच कोणते युग म्हणले जाते तर गांधी युगसुद्धा म्हणले जाते. ठीक आहे, एकोणीसशे वीसचा असहकार चळवळ, एकोणीसशे तीसची सविनय कायदे भंग चळवळ आणि एकोणीसशे बेचाळीसची चले जाव आंदोलन या घटनामागे महात्मा गांधीजींची प्रेरणा, शक्ती आणि नेतृत्व होते. म्हणजेच ह्या सर्व जे आपण जे घटना झाल्या महत्त्वाची, असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ आणि चले जाव आंदोलन, याच्या मागचं जे महत्त्वाचं नेतृत्व कोण होतं तर महात्मा गांधीच होते. त्यामुळे इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्याचबद्दल वाटणारा आदर म्हणजे त्यांच्याबद्दल वाटणारा आदर, निष्ठा व अपार श्रद्धा यामुळे लोकांना त्यांच्या म्हणून महात्मा म्हणून मान्यता मिळाली. स्वतंत्र भारतात राष्ट्रपिता म्हणून त्यांचे स्थान संस्मरणीय आहे, म्हणजेच हे आपण भुलू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, समोरच्या लाईनमध्ये बघू आपण एक मिनिट. सोबत सत्य, अहिंसा या शाश्वत मूल्यांचा वारसा त्यांनी जगाला दिला. त्यामुळे जागतिक शांततेचे महादूत म्हणून त्यांचा गौरवसुद्धा केला जातो. ठीक आहे, मग दोन ऑक्टोबरला जागतिक शांतता दिवस म्हणून हे सुद्धा सा हे केलं जाते. समोर बघू गांधीजी आणि सत्याग्रह. ठीक आहे, आता दक्षिण आफ्रिकेत यावेळी तीव्र स्वरूपाचा वर्णद्वेष होता. वर्णद्वेष इतका खालच्या थराला पोहोचला होता की महात्मा गांधीजींनी रेल्वेच्या प्रथम श्रेणी डब्यातून गोऱ्यांनी बाहेर काढले, म्हणजे त्यांना धक्का देऊन बाहेर काढले होते. दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना न्याय मिळवून देण्यासाठी महात्मा गांधींनी इसवी सन एकोणीसशे सहा साली सत्याग्रह या नव्या तत्वाचा अवलंब केला. कधी तर एकोणीसशे सहामध्येच. दक्षिण आफ्रिकेत या आंदोलनाचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. चळवळ ही पूर्णतः शांततेने व अहिंसात्मक असल्यामुळे शासनाला नेहमीप्रमाणे दडपशाहीचा अवलंब करता आला नाही. या निशस्त्र व संघटित शक्तीपुढे सरकारला झुकावे लागले. सत्याग्रह या नव्या अहिंसात्मक धोरणाच्या शक्तीची सर्व जगाला जाणीव झाली. म्हणजे यांनी दाखवून दिलं की आम्ही बिना शस्त्र हातात घेतासुद्धा म्हणजे समोरच्या व्यक्तीला झुका लावू शकतो, हे का महात्मा गांधींनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. आणि प्रारंभीचे सत्याग्रह कोणते? नामदार गोपाळ कृष्ण, म्हणजे भारतामध्ये ज्यावेळी झाले त्यावेळीचा सत्याग्रह बघू आपण. तर नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून इसवी सन एकोणीसशे पंधराला महात्मा गांधीजी आफ्रिकेतून भारतात आले. आणि गांधीजीच्या प्रारंभीच्या जीवनातील कार्यकाळ म्हणजे चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह आणि अहमदाबाद सत्याग्रह हे त्यांचा समावेश होतो. ठीक आहे, महत्त्वाचा जर यांचा जर क्रम लावा म्हटलं असं म्हटलं तर सर्वात पहिले चंपारण्य सत्याग्रह एकोणीसशे सत्ता एकोणीसशे सतराचा, त्याच्यानंतर अहमदाबाद आणि खेडा त्याच्यानंतरचं, म्हणजे दोन्ही अठराचेच आहे लागंत, चंपारण्य सतरा, अहमदाबाद अठरा आणि खेडा अठरा. ठीक आहे, समोर समावेश होतो. या गांधीजीचं नाव सर्वतोमुखी झाले. समोर बघू, ब्रि पुढे ब्रिटिश सरकारने भारतीय राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी रॉलेट ॲक्ट लागू केला.
गांधीजीच्या सूचनेनुसार भारतीयांनी देशभर उपोषण, हरताळ, सार्वजनिक सभा हे निषेध वस्तू वापरले आणि गांधीजींना अटक झाली तेव्हा ठिकठिकाणी अहिंसक सॉरी हिंसक आंदोलनसुद्धा झाली, हे पण लक्षात ठेवा. आता जालियनवाला बाग यावेळीचं सर्वात मोठं आंदोलन म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड बघू. याच्यावर वारंवार प्रश्न येतो आपल्याला, ठीक आहे. जालियनवाला बाग हत्याकांड व खिलाफत चळवळ हे दोन्ही महत्त्वाचेच आहे. बारा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला पंजाबमधील अमृतसर या शहरात कायदा आणि सुव्यवस्था स्थापन करण्याची करण्यासाठी लष्करी कायदा पुकारून लष्कर प्रमुख डायर यांच्या हाती शहर सोपवण्यात आले, ठीक आहे. मग त्यावेळेस लष्कर कायदा लावला आणि त्याच्या कोणाच्या हाती सोपवलं, लष्कर डायर यांच्या हाती सोपवला. त्याने बंदी हुकूम जारी केला. जालियनवाला बागेत निशस्त्र जनतेवर जनरल डायरने बेछुद्ध गोळीबार केला, त्यात अनेक जखमी व मृत पावले. गांधीजींनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. झालं असं होतं की महत्त्वाचं म्हणजे तेरा एप्रिल एकोणीसशे, आता यांनी तर बारा एप्रिललाच केला समजा जाहीर आदेश, पण झालं असं होतं की तेरा एप्रिलला महत्त्वाचं त्या ठिकाणी हे घ्यायचं होतं, सभा, जाहीर सभा घ्यायची होती. कुठं? जालियनवाला बाग पंजाबमध्ये या ठिकाणी घ्यायची सभा घ्यायची होती तेरा एप्रिलला. सभा महत्त्वाचं त्या ठिकाणीच म्हणजे एक बैसाखी नावाचा दिवस होता. बैसाखी म्हणजेच एक खूप मोठा सण मानला जातो त्या ठिकाणी पंजाबमधला. तर त्या ठिकाणी अमृतसर या ठिकाणी घ्यायचा होता. आणि त्या तेराच तारखेला यांनी काय केलं, याला वाटलं की आपला हुकूम मोडला, जनरल डायरने हुकूम काढला होता आणि तो हुकूम मोडण्यात आला, त्याच्यामुळे मोठी सभा भरली होती. आणि त्या सभेतनी जनरल डायरने एकच रस्ता होता त्या सभेमध्ये जाण्यासाठी, ठीक आहे, की चारी ठिकाणी बिल्डिंग होतं आणि एकाच ठिकाणी समजा जाण्याचा रस्ता होता. आणि त्याच रस्त्यावरती त्याने काय केलं की म्हणजेच सैन्याची गाडी लावली आणि जोपर्यंत गोळीबार संपत नाही तोपर्यंत त्यांनी गोळीबार केला. म्हणजेच जवळपास म्हणलं तरी सोळाशे फैरी त्यांनी झाडल्या आणि या ठिकाणी चारशे लोक मृत्युमुखी पडले असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. असो, जेव्हा भारतीय मुस्लिम बंधूंनी खिलाफत चळवळ केली तेव्हा महात्मा गांधीजींनी या चळवळीला काँग्रेसचा पाठिंबा मिळून तिचे नेतृत्वही केले, ठीक आहे. आता खिलाफत चळवळ कधी चालू झाली? ती एकोणीसशे एकोणीसमध्ये खिलाफत चळवळ चालू झाली आणि एकोणीसशे एकोणीसच्या खिलाफत चळवळीचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधीच बनले होते, ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. समोर बघू, ऑगस्ट एकोणीसशे वीसपासून महात्मा गांधीच्या देशव्यापी हरताळ पुकारून ब्रिटिशांविरुद्ध असहकार चळवळ सुरू केली. खिलाफत चळवळीने महात्मा गांधीच्या असहकार चळवळीला पाठिंबा दिला. बरोबर आहे, गांधीजीने खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला, त्याच्यामुळेच गांधीजीच्या चळवळीला म्हणजे असहकार चळवळीले मुस्लिम लीगने किंवा मुस्लिमांनी पाठिंबा दिला. समोर बघू, असहकार चळवळ एकोणीसशे वी एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बावीस. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला देशात अहिंसक असहकार चळवळ महात्मा गांधीजींनी सुरू केली. त्यावेळी देशात अत्यंत स्फोटक परिस्थिती होती. खिलाफतीच्या प्रकरणावरून मुस्लिमांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. तर रोलेट कायदा, जालियनवाला बाग हत्याकांड आणि सरकारची दडपशाही यामुळे आणि एकोणीसशे एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यात सुधारण्यातील असमानता या तरतुदीमुळे भारतीयात प्रच प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. एक तर मुस्लिमांमध्ये ते खिलाफतामुळे असंतोष निर्माण झाला, तसंच भारतीयांमध्ये इतर भारतीयांमध्येच म्हणजे हे जे कारणं होते सम सरकारची दडपशाही, रोलेट कायदा, जालियनवाला बाग हत्याकांड आणि एकोणीसशे एकोणीसचा कायदा, त्याच्यात असमाधानकारक तरतुदी, त्याच्यामुळे असंतोष निर्माण झाला. अशातच महत्त्वाचं काय झालं, एक मिनिट, ठीक आहे. महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबर एकोणीसशे वीसच्या कलकत्ता अधिवेशनात चळवळीस आराखडा मांडून तो मंजूर करून घेतला आणि सव्वीस डिसेंबर एकोणीसशे वीसला नागपूर अधिवेशनात असहकार चळवळी काँग्रेसने मान्यता दिली. या चळवळीच्या ठरावानुसार खालील निर्णय घेण्यात आले. आणि असहकार चळवळ कधी झाली ते एक ऑगस्टमध्ये हे सुरुवात झाली असहकार चळवळ. आणि याच दिवशी, कारण तर ते हे मरण पावले होते लोकमान्य टिळक, त्या दिवशी त्यांनी चालू केली असहकार चळवळ. <clears throat> याच्यामधले ठराव कोणकोणते झालेत? एक म्हणजे अधिकारपदे, पदव्या, मानाच्या जागा मानाच्या जागांचा त्याग करावा. दुसरंच म्हणजेच सरकारी सभा कार्यालयात नागरिकांनी हजर राहू नये. तिसरं म्हणजे सरकारी शाळांच्या ऐवजी राष्ट्रीय शिक्षण संस्थात विद्यार्थ्यांनी प्रवेश द्यावा. चौथा म्हणजे सरकारी न्यायालयावर बहिष्कार टाकावा व देशी व न्यायपंचायतीत जावे असं त्यांनी सांगितलं. सोबत पाच म्हणजेच काय, कायदे मंडळाच्या निवडणुकीवर बहिष्कार घालावा. सहा म्हणजेच मेसोपोटेमियात पाठवण्यासाठी केल्या जाणाऱ्या मुलकी, लष्करी व नोकर भरतीवर बहिष्कार घालावा. सात म्हणजे परदेशी मालावर बहिष्कार घालावा व स्वदेशी पुरस्कार करावा, हे त्याच्यानी सांगण्यात आलं. ठीक आहे, हे सांगण्यात. मग नेक्स्ट काय रे, महाराष्ट्रातील असहकार कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये कोण कोण पाळला? तर महाराष्ट्रातील लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर महात्मा गांधींचे नेतृत्व मान्य करून असहकाराच्या कार्यक्रमाच्या मनापासून अंमलात आणण्यासाठी तयार झालेले लोकमान्य टिळकांच्या अनुयायांमध्ये शिवराम परं शिवरामपंत परांजपे, काकासाहेब खाडीलकर, गंगाधरराव देशपांडे, वासुकाका जोशी, हरिभाऊ फाटक, चिंतामणराव वैद्य हे प्रमुख होते. याउलट अण्णासाहेब भोपटकर व बॅनर्जी मुकुंदराव रामराव जयकर आणि नचिकेत केळकर यांनी असहकार्याकरिता पटत नसून सुद्धा पटत नसतानाही केवळ काँग्रेसच्या प्रतिष्ठेसाठी त्यांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर काँग्रेसने मंजूर केलेल्या ठरावात नमूद न केलेला पण महात्मा गांधीजींना पसंत असलेल्या मद्यपान निषेधाच्या चळवळीच्या कार्यक्रमास यावेळी सुरुवात झाली. ॲक्च्युली त्याच्यामध्ये मद्यपान निषेध हा कार्यक्रम त्याच्यामध्ये नव्हता, पण गांधीजींना तो पसंत असल्यामुळे ते गांधी महाराष्ट्रामध्ये मद्यपान निषेध कार्यक्रम सुरू झाला. आता मद्यपान निषेध कार्यक्रम बघू, याच्यावरती प्रश्न आलेला आहे. मद्यपान निषेध महाराष्ट्रात सुरू झाल्यानंतर त्यास काँग्रेस व महात्मा गांधी यांनी प्रोत्साहन दिले. या चळवळीने पुणे, धारवाड, ठाणे या भागात जोर धरला. त्यानंतर ती मुंबईतही सुरू झाली. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही चळवळ शांततामय मार्गाने चालली होती. धारवाडचे जिल्हाधिकारी पेंटर यांनी दडपशाहीचे धोरण अवलंबल्याने तीस जून रोजी जमावावर गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये तीन व्यक्ती ठार व वीस जण जखमी झाले. पेंटर यांनी केलेल्या दडपशाहीबद्दल मुंबईतील सभेत महात्मा गांधीजींनी त्यांच्यावर टीका केली. या चळवळीस धारवाड येथे लागलेल्या हिंसक वळण लक्षात घेऊन महात्मा गांधीजींच्या सल्ल्यानुसार मुंबई काँग्रेसने मुंबईतील निदर्शने ऑगस्टपर्यंत स्थगित केले. या काळात एकोणनव्वद खटले भरून साठ निर्देशकांना दंड झाला. पकडल्या गेलेल्या व्यक्तीच्या सत्याग्रही जे असतील पकडल्या गेलेल्या व्यक्ती सत्याग्रही असतील तर त्यांचा बचाव करण्यासाठी प्रयत्न न करता निमूटपणे शिक्षा भोगायची असते. त्यामुळे दंड इतके भरावे लागले की पैशाच्या खर्चाच्या अभावी ही चळवळ थांबवावी लागली. ॲज it is प्र प्रश्न हा उतरलेला आहे आणि त्याच्या मागचं उत्तर म्हणजे पैशाच्या खर्चाचा अभावी ही चळवळ थांबवावी लागली, हे त्याचं उत्तर होतं. ठीक आहे, इथून प्रश्न उरला. नेक्स्ट बघू आपण न्यायालयावर बहिष्कार. याच्यासुद्धा प्रश्न आहे, कोण कोणा न्यायालयावर बहिष्कार टाकला होता. असहकाराच्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून वकिलांनी आपला व्यवसाय सोडून द्यावा असे ठरले. असहकाराचा कार्यक्रम मान्य झालेल्यापैकी काहींनी एक वर्षभर वकिली सोडली, तर काहींनी काही जणांनी खटले चालवण्याचे नवीन काम हाती घेण्यास नकार दिला आणि त्यामध्ये भुसावळचे वासुदेव दस्ताने होते. आता महाराष्ट्रामधला आहे म्हणून भुसावळचं वासुदेव दस्ताने, सोलापूरचे रामचंद्र शंकर राजवाडे, सातारचे अष्टपुत्र आणि उंबरगावचे नानासाहेब देवदेकर हे होते इत्यादीचा समावेश होता. मात्र ज्यांच्याकडे पूर्वीचेच खटले बरेच होते त्यांनी ते चालवण्यासाठी न्यायालयात जाणे सोडले नाही. त्यापैकी अण्णासाहेब भोपटकर व बॅरिस्टर जयकर हे पुण्यातील अग्रगण्य वकील होते. महत्त्वाचं, याच्यामध्ये कोणी आपल्या खटल्याचा त्याग केला नाही तर अण्णासाहेब भोपटकर ह्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, तुम्हाला प्रश्न येऊन पण गेलेला आहे मेन्सला. आणि बॅनर्जी जयकर हे पुण्यातील अग्रगण्य वकील यांनी आपली वकिली सोडली नाही. समोर शाळा शाळा सरकारी शाळा व कॉलेजवर बहिष्कार टाकला होता. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजे सरकारी अनुदानावर किंवा सरकारतर्फे चालवल्या जात असलेल्या खास शिक्षण संस्थेवर बहिष्कार घालून राष्ट्रीय शाळा व महाविद्यालय प्रवेश घेण्यासाठी प्रचार केला. समोर बघू याच्यामध्ये इसवी सन एकोणीसशे वीसला पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांच्या नावाने महाविद्यालय सुरू केले. त्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या एकूण सत्याऐंशी होती. असहकार आंदोलनामुळे ज्या व्यक्तींना महाविद्यालयीन शिक्षण सोडून नंतर राष्ट्रीय शाळेत अध्यापनाचे अध्यापनाचे काम केले अध्यापनाचे काम केले त्यामध्ये इस्लामपूरचे शंकरराव राजवाडे, सांगलीचे विप्र लिमये आणि बाची लागू, महाडचे सखाराम भागवत आणि मालवणचे सदाशिवराव कान्होजी इत्यादी होते. ठीक आहे, यांनी अध्यापन देण्याचं काम केलं होतं. यावेळी महाराष्ट्रात राष्ट्रवादाचा प्रसार जोमाने सुरू झाल्यानंतर राष्ट्र राष्ट्रीय शाळांमध्ये महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली आणि यातूनच पुढे महाराष्ट्राचे नवे नेतृत्व उदयास आले. ठीक आहे, सोबतच बघू मध्य प्रांत आणि वऱ्हाडमधील आंदोलन कसं कसं झालं. याच्यामध्ये बघा, मध्य प्रांत आणि व वऱ्हाड असहकार आंदोलनात सहभागी झालेले पहिले काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून डॉक्टर चोळकर यांचे नाव घेतले जाते. डॉक्टर चोळकर हे मध्य प्रांत किंवा वऱ्हाडमधील पहिले नेते होते आणि त्यांच्यानंतर सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये बाबासाहेब परांजपे, सरकारने त्यांच्यावर राजद्रोहाची खटला चालवला व तेथील वामनराव जोशींनी यांनासुद्धा अटक करण्यात आली, हे लक्षात ठेवायचं. आता मुंबईतील साधकाश्रम बघू. झालं असं होतं की इसवी सन ही चळवळ चालू असताना इसवी सन एकोणीसशे एकवीस बॅनर्जी केशव केशवराव देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील अंधेरीचे आनंदीलाल पोद्दार शेटजींच्या वाड्यात साधकाश्रम स्थापन करण्यात आला. कोण स्थापन केला तर केशवराव देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली यांनी स्थापन केला. कधी स्थापन केला? एकोणीसशे एकवीस. तर कोणाच्या वाड्यात? आनंदीलाल पोद्दार या शेटजींच्या वाड्यात साधकाश्रम स्थापन करण्यात आला. या साधकाश्रमात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला मी सरकारी नोकरी करणार नाही अशी प्रतिज्ञा घ्यावी लागत असे. येथे विद्यार्थी शेती करण्याचे, सुतकताई व दुग्धशाळा चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाईल. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. कोणा स्थापन केला तर केशवराव देशपांडे, कधी तर एकोणीसशे वीस, आणि साधकाश्रम नाव आहे आणि कोणाच्या वाड्यात तर आनंदीलाल पोद्दार शेटजींच्या वाड्यात.
समोर बघू आपण याच्यानंतर. ठीक आहे, मालेगावातील हिंसक प्रकरण बघू. ठीक आहे, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील जमावाने असहकार चळवळीत भाग घेतल्यामुळे शहरातील पोलीस उपनिरीक्षकांनी जमावाला चीड येईल अशी भाषा वापरली. जमावाने चिडून त्याला ठार मारले. ठीक आहे, नाशिकमध्ये खतरनाक झाली होती सॉरी घटना हे. आणि त्या तेव्हा झालेल्या संघर्षाचे रूपांतर हिंसक प्रकारात झाले. असहकाराच्या नावाखाली चाललेल्या या हिंसक घटनेला महात्मा गांधीजींनी निषेध केला आणि सांगितले की जेव्हा काँग्रेस कार्यकर्त्यांनी पकडण्यात येते जेव्हा काँग्रेस कार्यकर्त्यांना पकडण्यात येते किंवा त्यांच्यावर खटले भरले जातात तेव्हा काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी तशा प्रकारचे निदर्शन करू नयेत आणि पोलिसांना दिलेले हुकूम काटेकोरपणे पाळावेत असं गांधीजीचं म्हणणं होते. सोबतच नाशिक जिल्ह्यातील वसंत नारायण नाईक यांनी राष्ट्रीय चळवळीत भाग घेतला. महात्मा गांधीजीच्या प्रेरणेने मिठाच्या सत्याग्रहात भाग घेतला. तसेच का कदम सॉरी करबंदी, जंगल सत्याग्रह, वैयक्तिक सत्याग्रह भाग घेतल्यामुळे त्यांना वेळोवेळी शिक्षा झाली आणि नंदुरबार खजिना लुटीच्या आरोपाखाली खटला भरून त्यांचे घरदार जप्त करण्यात आले. ते व्यक्ती म्हणजेच कोण? वसंत नारायण नाईक. ठीक आहे, कुठचे? तर नाशिक जिल्ह्यातील. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता मुळशी सत्याग्रह बघू. मुळशी सत्याग्रह म्हणजेच काय? असहकार आंदोलनातील पुणे मा पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण घटना म्हणून मुळशी सत्याग्रह याकडे पाहिले जाते. मुळा मुठा या नद्यांच्या संगमावर टाटा कंपनी धरण आणि जलविद्युत प्रकल्प हाती घेणार होती. ठीक आहे, म्हणजेच मुळा मुठा नदी पुण्यामधलीच, त्यामुळे चौपन्न गावे पाण्याखाली जाणार होते. या कंपनीने इंग्रज सरकारच्या बरोबरीने केलेल्या करारामध्ये करारामध्ये कंपनीने येथील जमीन गेलेल्या शेतकऱ्यांचा काहीच विचार केला नाही, त्यांच्या चरितार्थाची दुसरी व्यवस्थाही केली नाही. तेव्हा शंकरराव देव, शिवरामपंत परांजपे, डॉक्टर फाटक, भोपटकर, तात्यासाहेब केळकर इत्यादींनी या प्रकरणावर लक्ष देऊन हे प्रकरण महात्मा गांधीजींना सांगितले. तेव्हा मुळशी प्रकल्प सत्याग्रहाच्या मार्गाने सोड सत्या कोणत्या मार्गाने? सत्याग्रहाच्या मार्गाने सोडवण्याचे ठरवण्यात आले. शंकरराव देव हे मुळशी सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही म्हणून ओळखले जातात. तर सेनापती बापट यांनीही यावेळी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सोळा एप्रिल एकोणीसशे एकतीस रोजी मुळा नदीच्या पात्रात सत्याग्रहास सुरुवात झाली. त्यानंतर सत्याग्रहींनी बारा दिवस धरणाच्या बांधकामास अहिंसात्मक प्रतिकार केला. सेनापती बापट यांनी सत्याग्रह मंडळाचे काम हाती घेतले. पहिल्यांदा पहिले सत्याग्रही कोण होते? शंकरराव देव, हे पण लक्षात ठेवायचं. आणि त्याचे ते अध्यक्षसुद्धा होते. नेक्स्ट, त्यांच्या नेतृत्वाखाली मुळशी सत्याग्रहाला काहीसे उग्र रूप लागले, वळण लागले. ते दडपण्याचे अनेक प्रयत्न झाले. इसवी सन एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीस असे तीन वर्ष हा सत्याग्रह चालू होता. हजारो सत्याग्रहींनी तुरुंगात डांबले गेले. सेनापती बापट यांनी प्रक्षोभक भाषण दिल्याबद्दल इसवी सन एकोणीसशे तेवीसमध्ये एका वर्षाची शिक्षा झाली. तर इसवी सन एकोणीसशे तेवीसमध्ये इंजिन ड्रायव्हरवर गोळ्या झाडल्यामुळे सात वर्षाची सक्त मजुरी झाली. महत्त्वाचं म्हणजे तो इंजिन ड्रायव्हर त्या ठिकाणी मरण पावला होता. त्यानंतर सत्याग्रह सत्याग्रह भाग घेतल्याबद्दल त्यांना तीन महिन्याची सुद्धा शिक्षा झाली होती. ठीक आहे, समोर बघू परदेशी मालावर बहिष्कार.
आज लेक्चर थोडंसं मोठं झालं, ठीक आहे. थोडंसं एवढं परदेशी मालावर बहिष्कार टाकू आपण संपू टाकू. परदेशी मालावर बहिष्कार, महात्मा गांधींनी टिळक स्वराज्य फंडासाठी एक कोटी रुपयाची मागणी केली होती, ठीक आहे. टिळक स्वरा महात्मा गांधींनी काय केलं होतं, टिळक स्वराज्य फंड म्हणजेच ही असहकार चालवण्यासाठी एक फंड चालू केला होता, तो म्हणजे टिळकांच्या याच्या अंडर, म्हणजे टिळकांचं नाव घेऊन. संकल्प पूर्ण झाल्यानंतर परदेशाच्या मालावर बहिष्कार घालण्याची मोहीम हाती घेण्याचे ठरविले. तसेच आपल्या दुकानात परदेशी कापड विक्रीसाठी ठेवणार नाही असे अभिवाचन गिरणी मालकाकडून महात्मा गांधीजींनी हवे होते. तसे अभिवचन काही गिरणी मालकांनी सुद्धा दिले. आता महत्त्वाचं म्हणजे ही चळवळ सुरू केली आणि चळवळ मागं का बरं घेतली, त्याच्यामागचं एक कारण म्हणजे चौरी चौरी प्रकरण होतं. संपूर्ण देशभरात स्थानिक स्वयंसेवक घोषणा मिरवणुका काढून आंदोलन वातावरण निर्माण करत होते. अशीच एक एक मिरवणूक पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसला गोरखपूर जिल्ह्यातील चौराचौरी येथे निघाली. ती सनदशीर आणि शांतता मार्गाने चाललेल्या असताना पोलिसांनी त्यांच्यावर गोळी अशुद्ध गोळीबार केला. संतप्त जवाने पोलीस पथकावर हल्ला चढवला. त्यामध्ये एकवीस पोलीस एकवीस पोलीस व एक सब इन्स्पेक्टर अशा बावीस जणांचा मृत्यू झाला, ठीक आहे. आणि या हिंसाचारामुळे महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन ता तातडीने बंद केले. या अनपेक्षित निर्णयामुळे काँग्रेसचे नेते व जनता नाराज झाली. सरकारने दहा मार्च एकोणीसशे बावीसला राजद्रोहाच्या आरोपाखाली महात्मा गांधींना अटक केली, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सविनय कायदेभंगाची चळवळ हे आपण नेक्स्ट ब नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. आतापर्यंत आपण म्हणजे गांधीजी महत्त्वाचं गांधीयुग, गांधीयुगातलं म्हणजे पहिला सत्याग्रह आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. सोबत महाराष्ट्रामध्ये काय काय घटना घडल्या त्यासुद्धा आपण या ठिकाणी कंप्लीट केलेल्या आहे. असं I hope तुम्हाला आजचं लेक्चर चांगलं आवडलं असेल अशीच मी आशा करतो. आणि आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जे काय वाटेल ते करा, ठीक आहे. पण महत्त्वाचं म्हणजे लेक्चर पहा, ठीक आहे. असो या ठिकाणी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. पुन्हा भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.